नमस्कार तुम्हा सर्वांचं आपल्या स्टडी पॉइंट या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तर सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर सरकारला सहा महिन्यात सर्व थकबाकी भरावी लागणार डी ए बाबत न्यायालयाचा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका चला तर मग वेळ वाया न घालवता ही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया बघा या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता टायटल काय आहे बघा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर सरकारला सहा महिन्यात सर्व थकबाकी भरावी लागणार डीए बाबत न्यायालयाचा निर्णय बघा एकूणच काय आहे डी ए अपडेट अखिल भारतीय किंमत निर्देशांकानुसार महागाई भत्ता म्हणजे पी आय थकबाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केला आहे आता ती मागणी राज्य सरकार पूर्ण करणार केंद्रातील कर्मचाऱ्यांना मिळणारा पन्नास टक्के महागाई भत्ता त्यांच्यासाठी एकूण नऊ भत्ते वाढवण्यात आले आहेत मग हे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना का मिळणार नाही पुन्हा प्रश्नचिन्ह त्यांना केंद्रीय दराने डी ए देखील भरावा लागेल राज्यात सातवा वेतन आयोग लागू होणार आहे अखिल भारतीय किंमत निर्देशांकानुसार महागाई भत्ता म्हणजेच ए आय सी पी आय धक, धक बाकीसह असा दावा राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या एका गटाने केला आहे आता ती मागणी राज्य सरकार या ठिकाणी पूर्ण करणार सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन महागाई भत्ता आणि इतर सर्व भत्ते येत्या सहा महिन्यात निकाली काढण्यात यावेत असे न्यायालयाने स्पष्ट केले आहे दरम्यान या ठिकाणी पहा दरम्यान राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची संघटना असलेल्या कॉन्फेडरेशन ऑफ स्टेट गव्हर्नमेंट एम्प्लॉईजने सांगितले की दुर्दैवाने डीएचे प्रकरण अद्याप प्रलंबित आहे हे प्रकरण अद्याप सर्वोच्च न्यायालयात पोहोचलेले नाही तसेच राज्य कर्मचाऱ्यांना वंचित ठेवले जात आहे त्यामुळे यावेळी महागड्या भत्त्याचे प्रकरण पुन्हा सर्वोच्च न्यायालयाकडून उच्च न्यायालयात आले उच्च न्यायालयाने स्पष्टपणे म्हटले आहे की जे कर्मचारी जे कर्मचारी आपल्या आपल्या कंपनीतील पगार किंवा अन्य किंवा अन्य कोणत्याही बाबीबाबत असमाधानी आहेत असमाधानी आहेत त्यांच्यासाठी न्यायालयाचे दरवाजे सदैव खुले आहेत संस्थांनी त्यांचे म्हणणे ऐकून घ्यावे खटल्याच्या सुनावणीनुसार एक जानेवारी दोन हजार अठरा पासून संस्थेतील कर्मचारी आणि सेवानिवृत्त लोकांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत वेतन आणि महागाई भत्ता द्यावा लागणार आहे त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना एकाच वेळी पन्नास टक्क्यापर्यंत डी ए मिळणार आहे असे होत नाही हे मूळ मुंबई उच्च न्यायालयाने गोवा औद्योगिक विकास महामंडळाला दिलेले निर्देश होते या संस्थेतील कर्मचाऱ्यांना थकबाकीसाठी हैराण केले होते त्यामुळे त्यांनी न्यायालयात धाव घेतली दुसरीकडे एजन्सीने एकवीस जून दोन हजार तेवीस रोजी एक अधिसूचना या ठिकाणी जारी केली जारी केली की प्रकरण प्रलंबित असल्यामुळे कर्मचारी आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाअंतर्गत पगार आणि निवृत्ती वेतन दिले जाणार नाही त्यानंतर या प्रकरणाला आणखीन जोर आला जो आणि अखेर मुंबई न्यायालयाने कर्मचाऱ्यांच्या बाजूने निकाल दिला बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर सरकारला सहा महिन्यात सर्व थकबाकी भरावी लागणार डी ए बाबतचा न्यायालयाचा मोठा निर्णय याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत धन्यवाद